मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान कराड वडगाव हवेली या ठिकाणी मित्रांनो चालू आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काल रात्री काही टेक्निकल बाबींमुळे किंवा एक ऑफलाईन बॅनर आणि एक ऑनलाईन बॅनर पडल्यामुळे बऱ्याचशा bailgada मालकांनी ऑनलाईन नोंद न केल्यामुळे कमिटीने निर्णय घेतला होता आणि ते मैदाना दिवशी आज सकाळी 8:30-9 वाजता मित्रांनो लाईव्ह लॉट काढायला सुरुवात केली. या लाईव्ह लॉटमध्ये एक 2-3 चांगल्या टॉपच्या गाड्या मित्रांनो यांच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तिथं कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये मित्रांनो राजा ठाकूर हा गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2 संभाजी काले यांचा राजा ठाकूर तुम्हाला मित्रांनो माहीत असेल, याची चिठ्ठी गट क्रमांक 2वरती तास क्रमांक 2वरती मित्रांनो निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो हरण्या 301 याची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती निघालेली आहे. मोरदरीकरांचा हरण्या 301 जो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये मित्रांनो पळत आहे तो हरण्या 301 त्याची चिठ्ठी गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2वरती निघालेली आहे. गट क्रमांक 16 तास 2 या गटामध्ये तुम्हाला मित्रांनो बकासुर पळताना दिसतोय किंवा मित्रांनो अजूनही लाईव्ह लॉटमध्ये चिठ्ठ्या काढण्याच्या चालू आहेत. त्याच्यामध्ये जर अजून कोणती चिठ्ठी मधल्या तासामधून किंवा चांगल्या गटामध्ये जर मित्रांनो निघाली तर या गटामध्ये यांचे नियोजन चेंज देखील होऊ शकते, हे लक्षात असू द्या. त्याबाबत जी काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल ते तुम्हाला लवकरात लवकर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे पोहोचवली जाईल. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. या मैदानातील ज्या काही नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे पोहोचवल्या जातील. धन्यवाद.